बोलेरो पिकअप व मोटरसायकलचा भीषण अपघात, मोटरसायकलस्वार जागीच ठार. काटखेडा फाटा येथील घटना. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या काटखेडा टी पॉईंट समोर एका दुचाकी व बोलेरो पिकअपचा समोरासमोर अपघात झाल्याची घटना आज दिनांक 4 फेब्रुवारी रोजी दुपारी अंदाजे 12:30 वाजता घडली आहे. सविस्तर वृत्त असं की मौजे काटखेडावरून पुसदकडे येत असलेला इसम त्याची पत्नी व नातू नामे अरुण तारा आडे वय वर्ष 58 व पत्नी लीलाबाई अरुण आडे वय वर्ष 50, नातू प्रतीक गुरुदत्त आडे वय वर्ष 9 हे आपल्या मोटरसायकलवरून काटखेडा मार्गे पुसदकडे येत असताना गुंज मार्गे भरधाव वेगाने येणारा बोलेरो पिकअप क्रमांक MH 37 T 3425 चालक सोहेल खान वय वर्ष अंदाजे 25 राहणार दारव्हा याने आपल्या पिकअप गाडीनं जोरदार धडक मारल्यानं सदर इसम नामे अरुण तारा आडे याचा जागीच मृत्यू झाला व अरुण आडे यांच्या पत्नीच्या पायाला जबर मार लागला. नातवाला सुद्धा किरकोळ मार लागला असल्याची प्रथमदर्शी यांनी माहिती दिली. मृतक अरुण तारा आडे यांना शवविच्छेदनाकरता उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे दाखल करण्यात आलं. त्यांची पत्नी व नातवास पुसद येथील खासगी डॉक्टर गौतम ठाकूर यांच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. सदर घटनेचा पुढील तपास रवी माधव चव्हाण व सहाय्यक पोलीस राऊत करतायत.